तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी अठ्ठावीस जुलै रोजी एकत्रित येत युवा आंदोलक अक्षय पाटील यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करून आपल्या भावना शासन दरबारी मांडल्या. महाराष्ट्रातील शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत आहे. त्यामुळे दर दिवसाला आठ नऊ शेतकरी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे दिसून येत आहे. असे भयानक वास्तव असूनही सरकार कर्जमाफी का करत नाही, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. असे असताना सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. दुसरीकडे दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा उर्वरित पीक विमा मिळावा यासाठी जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलने केली. मात्र अजूनही हजारो शेतकरी पीक विमा मिळण्यापासून वंचित असून त्या वंचित शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मागील वर्षी दोन हजार चोवीसला संपूर्ण जिल्हाभरात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांची पिके खराब झाल्याने शासनाने मदत सुद्धा जाहीर केली. मात्र अजूनही काही शेतकऱ्यांना शासनाच्या उदासीन धोरणामुळे अतिवृष्टीची मदत मिळाली नाही. तरी ही मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाकडे यावेळी निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी शिवदास खिरोडकार, अनिसिंह राजपूत, सदाशिव गवई, समाधान गवई, भाऊजी पाटील, वैभव जाणे, अजय गिरी, आकाश आटोळे, सोपान पाटील, सदाशिव जाणे यांच्यासह या आंदोलनात तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम सी एन न्यूज मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.